पाच. अरे गौऱ्या,
काय गं?
नऊ, तीन. अरे गौऱ्या, दिसत नाही का तुला? माकड कुठचा, किती जोरात लागला ना मला. अरे तुम्ही दोघी तर सापशिडी खेळताय.
हो. अरे यार, मी नाही खेळत, तुम्हीच खेळा.
ए, डाव घे, डाव घे.
तुम्ही काय डाव, मी नाही खेळत.
अरे यार, ही साप शिडी खेळून पण कंटाळा आला आहे. चला ना, आपण काहीतरी दुसरे खेळ खेळूया.
काय खेळणार दुसरे खेळ?
अगं पण असं घरात बसून सापशिडी, लुडो खेळ खेळून मजा नाहीये.
मग तुझे काय म्हणणे आहे, बाहेर जायचंय का?
हो, चला बाहेर जाऊ, थोडी मज्जा येईल.
हो चल चल, मी पण येतो.
अरे पण आपण बाहेर खेळायचे तरी कुठे?
खेळूया ना आपल्याच बिल्डिंग मध्ये.
अरे शाण्या, त्या दिवशी त्या काकू किती ओरडल्या माहितीये का तुला?
हो, म्हणाल्या तुम्ही येथे खेळता, जिन्यावरून धावता, आम्हाला त्रास होतो, आमची झोपमोड होते. मी नाही बाबा, त्यांनी आईजवळ तक्रार केली.
हो, माझी आई पण मला ओरडली, तुमच्या खेळांमुळे इतरांना त्रास देऊ नका असे म्हणाली.
मग आपण खेळायचं तरी कुठे?
आपल्याला जागाच नाहीये. शाळेत गेलो तर तिथे मैदानही नाहीये. बाई थोड्याशा जागेत घेतात कवायतीचे प्रकार आणि म्हणतात झाला पीटीचा पिरियड, आता चला वर्गात अभ्यास करा. नुसता अभ्यास करून पण जीव नकोसा होतो. किती तो सारखा अभ्यास अभ्यास अभ्यास. मला तर कंटाळा आलाय बाबा.
अभ्यास म्हटलं की शाळाच आठवते.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ कवायत शुरू करेंगे. शुरू कर. एक, दोन, म्हात्रे बाहेर ये. कवायत कशी करायची हे माहित नाही तुला? कोंबडा बन. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बसा खाली. म्हात्रे.
आत्ताच तुमचा पीटीचा पिरियड झालाय ना, मग एवढी गडबड का सुरू आहे?
पण बाई, आम्हाला खेळायलाच मिळाले नाही.
अगं आपल्याकडे तर मैदान नाहीये ना, म्हणून आपण वरंड्यातच कवायतीचे प्रकार घेतले.
पण बाई, मन नाही भरलं आमचं.
बरं ठीक आहे, घेऊया आपण काहीतरी खेळ. कीर्ती बस खाली. आता आपण बैठी खेळ घेऊया. अरे म्हणजे मी तुम्हाला कोडी घालते, त्याची तुम्ही उत्तरे सांगा, म्हणजे तुमचा शब्दसंग्रही वाढेल आणि विचारशक्तीही.
हो
आता पहिलं कोडं. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो ताकद महान.
रिक्षा रिक्षा रिक्षा.
म्हात्रे.
बाई, मी सांगू?
हो सांग.
ट्रॅक्टर.
बरोबर, बस खाली. म्हात्रे. आता दुसरं कोडं. एक फूल, दोन माळी, मध्ये असते मोठी जाळी.
बाई, मी सांगू?
हो सांग.
मच्छरदाणी.
चूक.
बस खाली.
म्हात्रे, अंगठे पकड. म्हात्रे अंगठे पकड. अंगठे पण माहित नाही तुला. थांब, बस खाली.
बाई, मी सांगू उत्तर?
हो सांग.
बॅडमिंटन.
बरोबर, बस खाली. आता पुढचं कोडं तुला. नदी किनारी दाट झाडी, पुण्यात झाडाला असते दाढी.
बाई, झाडाला काय आपल्या घरी माणसाला दाढी असतं.
म्हात्रे उत्तर सांग.
नाही येत बाई. नाही नाही.
अरे वडाचं झाड. म्हात्रे.
आता मला सांगा, तुम्ही खेळणार तरी कधी आणि कुठे?
खरंच या माणसांनी सर्व ठिकाणी इमारती बांधल्या आहेत.
इमारतीच्या बाहेर रस्ते व रस्त्यावरून वाहने सारखी ये जा करत असतात.
हो, त्यामुळे खेळायला जागाच नाही.
अरे हो ना, या लोकांना कळत नाही का? आम्हाला आम्हाला मुलांना भरपूर क्रिकेट, व्हॉलीबॉल असे विविध खेळ खेळायचे असतात. मला तर मोठा क्रिकेटर व्हावेसे वाटते.
बरं, इथे जवळ बगीचाही नाही. गार्डन मध्ये आईने नेल्याशिवाय जाता पण येत नाही.
हो ना, त्यापेक्षा ना गावी बरं. मे महिन्याच्या सुट्टीत गावी गेलो की घरापुढे अंगण असतं. प्रत्येकाला अंगणाचं आकर्षण असतं.
अंगणात सडा व रांगोळी घातली जाते. तेथे तुळशी वृंदावन असते.
आहे मला खेळायला जायचंय, जाऊ दे ना. नदीमध्ये पोवायला जायचंय, जाऊ दे ना. माझा सगळा अभ्यास झालाय, जाऊ दे ना. मी तुला सगळं येतो, जाऊ दे ना.
आई आजीला मस्का मारून खेळायला जायची परवानगी मिळवता येते. अंगणाची व्याप्ती अफाट असते. आजूबाजूला मोठमोठी झाडं असतात. कितीतरी खेळ खेळता येतात. आम्हा मुलांचे अंगणाशी एक वेगळेच नाते असते. मातीत खेळ खेळता येतात, भातुकलीचा डाव मांडता येतो, लगोरी, लंगडी, कबड्डी,
कबड्डी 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 कबड्डी.
गोट्या खेळणे, विटी दांडू, कांदाबुडी.
अगं ए कीर्ती, कुठे हरवलीस?
काही नाही ग, गावातले खेळ आठवले. आपण आपण इथे दिवसभर शाळा, क्लासेस करतच असतो. खेळायला गेलो की आई बाबांना वाटते ही वेळ वाया घालवते. त्यांना तर प्रत्येक विषयात नव्याण्णव टक्के मार्क्स हवेच असतात. या वर्षी तर शासनाने पुन पुन्हा चौथीला स्कॉलरशिप सुरू केली आहे.
म्हणजे आता आपलं काही खरं नाही. आई बाबा नुसते सांगतील स्कॉलरशिपचा अभ्यास कर म्हणून मागे लागतील.
हो ना, त्यांना समजत नाही का? मुक्तपणे खेळल्यास शारीरिक व्यायाम होतो, शरीर तंदुरुस्त होते, मन शांत व प्रसन्न होते, शरीर सुदृढ बनते, एनर्जी येते, चांगला विचार करण्याची क्षमताही वाढते.
ते तरी काय करणार, त्यांना वेळच कुठे असतो.
आम्हा मुलांसाठी सतत त्यांची मोबाईलवर कामे चालू असतात. घरी आले की तेव्हा पण फोन चालूच असतो. आपल्या सोसायटीमधला तो विनय, तो तर सारखा मोबाईल बघत असतो. तो बघालाच.
अरे मार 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 मार, थांबव थांबव, गेला गेला, पकड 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 पकड.
विनय, ए विनय.
अरे विनय, अरे विनय, इकडे तरी बघ.
नाही, मला मोबाईलवर खेळायचे आहे.
अरे विनय, तू इतका का मोबाईल खेळतोस?
मग काय करू? आई बाबा पण मोबाईलमध्येच असतात. माझ्याशी कोणी बोलत नाही. माझ्या अडलेल्या प्रश्नांची उत्तरं कोणी देतच नाही. म्हणून मी अभ्यासही करत नाही, गेम खेळत बसतो.
अरे पण तुला मोबाईलचे वेड लागले आहे. तू नीट काही खात नाहीस म्हणून किती अशक्त दिसतोस.
असू दे असू दे, तुम्हाला काय करायचंय? असे आपल्याकडे खेळायला जागा तरी कुठे?
अरे अरे विनय, जास्त मोबाईल बघितल्याने डोळे खराब होतात, डोळ्यातलं पाणी कमी होतं, चष्मा लागतो, अशी माझी आई सांगते.
असू दे असू दे, माझे डोळे खराब होतात ना, तुम्हाला काय?
आता या मोबाईल वेड्या मुलांना कसं समजवायचं आणि आपल्यात खेळायला कसं घ्यायचं हे मला काहीच समजत नाहीये.
आणि मोबाईलचे दुष्परिणाम भोगावे लागतात ते काही वेगळे.
आपणच यातून काहीतरी मार्ग काढायला हवा.
हो, पण कसा?
आपण मैदान वाचवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हो ग, पण काय करू शकतो आपण?
माझ्या डोक्यात एक आयडियाची कल्पना सुचली आहे. आपण आपल्या सोसायटी पासूनच सुरुवात करूया. थांब, मी आले.
म्हणजे?
थांब. तुला पटलंय ना?
हो ग.
तुला कळतंय ना?
हो, पण बाकीची मुलं कुठे आहेत? बोलव बरं त्यांना.
सचिन, या मंथन, काव्या, निशा, या सगळे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
अरे यार, काम करून पण कंटाळा आला आहे.
आली.
आली.
देश से अपने ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का
आई ग, हे काम करून खूप कंटाळा आला आहे.
अगं थांब थांब, बाहेर चाललोय.
थांबा काकू, कळेल तुम्हाला.
एक धुली सी जिंदगी, स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे.
हार्दिक!
हर गली अब उन्नति की राह जाएगी, एक आशा की आंगन आंगन गाएगी. स्वप्न गांधी जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है.
आता बघ, हा परिसर किती सुंदर दिसतोय.
आणि किती स्वच्छ पण दिसतंय.
हो ना, सोसायटीत किती सारा कचरा होता, आता किती सारी मोकळी जागा आहे. हो, म्हणजे आपण शाळेत बाईंनी शिकवल्याप्रमाणे ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा केला
आणि परिसरही स्वच्छ झाला.
हो, आता बाईंनी शाळेत शिकवल्याप्रमाणे आपण झाडं लावू, झाडांची जोपासना करू, म्हणजे मातीत ओलावा टिकून राहील आणि जमिनीची धूपही थांबेल.
आणि हो, आपल्याला झाडांमुळे सावलीही मिळेल आणि आपण या मोकळ्या जागेत खेळही खेळू.
अगं पण आपण एवढ्या जागेत काय खेळणार?
मी सांगते, रस्सी खेळ, दोरीच्या उड्या,
उंच उडी, लपाछुपी
असे खेळ खेळू शकू, बरोबर ना ग ताई?
हो, छोटीशी काय होईना पण आपल्याला खेळायला जागा झाली.
ते आपण सगळं करूच आहे, पण हे नेहमीचे बिल्डर्स घराचे संकुल बांधून पैसा कमवतात, दुकाने, मंदिरे, क्लब काढतात, पण आम्हा मुलांना खेळायला मैदानात किंवा संकुलाला अंगणच ठेवत नाहीत.
म्हणून तर माझे म्हणणे आहे की प्रत्येक इमारतीमध्ये मुलांना खेळण्यासाठी जागा हवी, घरासमोर अंगण हवे, शाळेमध्ये मोठमोठी मैदानं हवीत.
हो, म्हणजे शाळेमध्ये तरी मैदानात पकडापकडी, क्रिकेट, कबड्डी असे मैदानी खेळ खेळता येतील, अनेक स्पर्धांमध्ये भाग घेता येईल आणि बक्षीसही मिळवता येतील.
हो, मैदानी खेळांमुळे शारीरिक मानसिक विकास होईल. निसर्गाच्या खेळण्याने शरीरात ऑक्सिजन घेण्याची क्षमता वाढते.
सांघिक खेळामुळे सहकार्याची भावना वाढीस लागते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पण हल्ली भव्य व देखणी शाळा बांधली जाते, परंतु त्याला मैदान किंवा अंगण नसते. पालकांना उभे राहायलाही जागा नसते. तुम्हाला पटतंय ना मी काय म्हणते ते?
हो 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 प्रगती, माझी तर सर्व महानगरपालिका व शाळांना विनंती आहे की आम्हालाही अंगण हवे आहे खेळण्यासाठी व बाग आम्हालाही अंगण हवे आहे. आम्हा मुलांच्या दृष्टीने विचार करायला हवा.
आपण शाळेत भरपूर गुण मिळवतो, पण शारीरिक गुणवत्तेत मागे पडतो. म्हणून आम्हाला अंगण हवे आहे, मुक्त विचारांचे, मुक्त श्वासाचे व मुक्तपणे स्वतंत्रपणे खेळण्याचे.
अंगण हवे खेळण्यासाठी व बागडण्यासाठी, तरच त्यातून आमचे उज्ज्वल भविष्य साकारू शकेल. आमचे बालपण खुलेल आणि लहानपणापासून नवीन खेळाडू तयार होतील. आणि ही अपेक्षा फक्त महानगरपालिका व शाळांकडून नाही तर आमच्या आई-बाबांकडूनही आहे. तुम्हाला कळतंय का मी काय म्हणाली ते? आम्हालाही अंगण हवे आहे. आम्हालाही अंगण हवे आहे.
आम्हालाही अंगण हवे आहे.
आम्हालाही.
धन्यवाद.